आणि कृषी मंत्री काय झोपा काढतो का? कृषी मंत्र्याला काही आहे का नाही लाज शरम? आणि इथं हे हेमामालिनीवर पैसे उडवायलेत, त्या नटनट्यावर पैसे उडवायलेत.
त्यांनी नैतिक जबाबदारी राखून त्यांना मंत्रिपदाचा, कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा.
परळीमध्ये विरोधक एकत्र आलेत आणि त्यांनी थेट कृषीमंत्री धनंजय मुंडेंवरच निशाणा साधला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली असून त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवारसह इतर शेतकरी संघटनांच्या नेत्यांनीही एकत्र येण्याचं ठरवलंय आणि ही समिती तेवीस सप्टेंबर रोजी शेतकरी हक्क मोर्चा परळीत काढणार आहे. एक प्रकारे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर थेट कृषीमंत्र्यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात घेरण्याचा हा प्रयत्न दिसून येतोय. यात सुदामती गुट्टे, राजेसाहेब देशमुख हे परळीत सक्रिय नेते आहेत, ते देखील सहभागी होणार आहेत. आगामी विधानसभेसाठी त्यांच्या नावाची चर्चा देखील होते. त्यामुळे या परळीत निघणाऱ्या मोर्चाची चांगली चर्चा रंगली आहे.
कृषी मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी एवढा मोठा इथं कृषी महोत्सव भरवला आणि कृषी महोत्सव भरवल्याच्या नंतर इथं परळीत आत्महत्या झाली, लोणीच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, इथं कौडगाव साबळेला आत्महत्या झाली, इथं देवळ्याला अंबाजोगाई तालुक्यात आत्महत्या झाली. आणि कृषी मंत्री काय झोपा काढतो का? कृषी मंत्र्याला काही आहे का नाही लाज शरम? आणि इथं हे हेमामालिनीवर पैसे उडवायलेत, त्या नटनट्यावर पैसे उडवायलेत. यांना खरं तर जनतेनं ह्यांना घरातून बाहेर नाही पडू दिलं पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी ही लढाई चालू केलेली.
कृषी मंत्री या पदासाठी ते सबसेल फेल झालेले आहेत. त्यांनी नैतिक जबाबदारी त्यांनी नैतिक जबाबदारी राखून त्यांना मंत्रिपदाचा, कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, हीच आमची कृती समितीची यानुसार मागणी आहे. आणि बैलगाडी मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा हा सुरुवात आहे. ह्याच्या पाठीमाग पत्रकार बंधूंनो कुठलंही राजकारण नाहीये, ही सुरुवात आहे. आज माझा माझ्या शेतकऱ्याच्या घरातलं दोन वर्षापासूनचं सोयाबीन जशाच तसं आहे, त्या सोयाबीनला भाव मिळत नाही, फक्त घोषणाबाजी होते. आज निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काय झाली घोषणा? फक्त तीनच महिने सोयाबीन खरेदी केल्या जाईल. त्याच्या सखोल अभ्यासात गेल्यानंतर खूप विचित्रपणा आहे. त्यामुळे आपण सर्वांनाच विनंती, या राजकारणाचा कुठलाही संबंध याच्याशी जोडू नका. शेतकऱ्याचे कळीचे प्रश्न आणि मूळ प्रश्न ह्या निवडणुकीपुरतेच नाही, तर ही संघर्ष समिती कायमस्वरूपी हे प्रश्न हाताशी घेऊन शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढाई करेल.
म्हणजे दोन हजार एकोणीसचा विमा आम्हाला भेटलेला नाही, दोन हजार अठराचा विमा मिळाला नाही, एकोणीसचा मिळाला नाही आणि जे दोन हजार तेवीसला जे अग्रिम म्हणून आम्हाला पंचवीस टक्के दिले त्याच्यातले पन्नास टक्के लोकांना पैसे मिळालेले नाहीत. या विषयावर आम्ही सर्व शेत शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी आता तेवीस तारखेला बैलगाड्या आणि ट्रॅक्टरचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या भागाला प्रचंड मोठं पोळ आलेलं आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याचं सत्र वारंवार वाढत आहे, याला कुठं कमी करण्यासाठी हा विषय हा निर्माण केलेला आहे. बीड जिल्ह्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आहेत आणि वाघमोडे साहेबांनी सांगितलं आम्ही मंत्रालयात गेलो तर मुंबईतच भेटत नाहीत, ते सध्या परळीतच आहेत. त्यामुळे कृषी मंत्री जिथं असल्यामुळे इथंच आम्ही सगळ्यांनी निवड केली आहे.
मोर्चा करण्याची वेळ उपस्थित अशी झाली की जे सांगितलं गेले ते होत नाही. तुम्हाला आम्ही डिटेलमध्ये जे निवेदन दिलंय त्याच्यामध्ये तुम्ही बघा, दोन हजार अठराचा विमा जे वापस गेला तो का वापस गेला माहीत नाही. आतापर्यंत जे काही देतो म्हणाले ते वेळेवर भेटत नाही. आणि हा मोर्चा फक्त पण फक्त जे सँक्शन झालेलं आहे, जे होकार झालेला आहे, जसं एक पीक पाणी घेणार नाही म्हणाले, ज्या सँक्शन झालेल्या गोष्टी त्याच मिळाव्यात ह्याच्यासाठीच संघर्ष चालू होता आणि मागच्या काही महिन्यापासून चालू आहे. तुम्हाला माहीत आहे बुरांडे साहेब औरंगाबाद आपल्या बीडला बसले होते, त्याच्यानंतर आपेट साहेबाचंही काम चालू असतं. मग सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा अपयश येतं आणि जेव्हा व्यवस्थित सगळे लोक सोबत येतात आणि चर्चा होते, मग एकत्रीकरण होत असतं कोणाही मुद्द्याचं. आणि हे एकत्रीकरण जे झालेलं आहे, सगळ्या भूमिका वेगळ्या असून एक शेतकऱ्याचं जे भूमिका घेण्यासाठी एकत्रीकरण झालेलं आहे, हे सगळीकडे या प्रयत्नांना अपयश आल्यामुळे हे एकत्रीकरण झालेलं आहे. आणि ज्या मागण्या सँक्शन झालेल्या आहेत त्याच मागण्यांचा वाद इथं मिटला नाही, तेवढ्याच मागण्या आपण याच्या थ्रू केलेल्या आहेत, नवीन मागण्या काही केलेल्या नाहीत.
तर अशा प्रकारे पीक विमा, शेतीचं नुकसान या प्रश्नांवर हा मोर्चा काढला जाईल असं सांगण्यात आलं. नुकतंच राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. शेतकरी संकटात असताना गणपतीनिमित्त परळीत मोठा कार्यक्रम धनंजय मुंडेंनी घेतला होता. त्यावरूनच शेतकरी नेत्यांनी धनंजय मुंडेंना टार्गेट केलं होतं. आता विधानसभेआधी विरोधकांनी थेट परळीत एल्गार पुकारल्याने या आंदोलनाची चर्चा होते. शिवाय यातून विधानसभेची देखील तयारी परळीत दिसून येते अशी चर्चा होते. त्यामुळे आता परळीत मुंडेंना घेरण्याचा हा प्रयत्न दिसतोय. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.